पुण्यतिथा जिकडे तिकडे माझा शिवबा वाटला गेलाय. हा म्हणतो माझा, तो म्हणतो माझा, जिजाऊ आमची नाही नाही नाही, मी कुणाचीच नाही. राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता ही पदवी दिली ना, मग राजमातेचं ऐका. असला समाज मला अपेक्षित नाही. पण मुले आई वडिलांना अनाथ आश्रमात ठेवतात. आजची जिजाऊ तर टीव्ही आणि मोबाईल मध्ये गुंतले आहे आणि याचा शिवबा तर कट्ट्या कट्ट्यांवर बसून येणाऱ्या जाणाऱ्या मुलींचा छळ करताना दिसतोय. दिवसाढवळ्या आया बहिणींची अब्रू लुटली जाते. समाज उघड्या डोळ्याने त्याचा तमाशा पाहतो. अशी घटना घडली की मनाला खूप दुःख होते. अशी घटना घडली की मनाला खूप दुःख होते. माकडाची शेपटी केली, तो दोन पायांवर उभा राहिला, तो चालू लागला, पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला. त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावर पोहोचला. त्याने समुद्र काबीज केले, नद्या अडवल्या, जंगले ताब्यात घेतली. पण तिथंच खरा घोळ झाला. जशी त्याने जंगले ताब्यात घेतली तशी त्याच्या मनातली हिरवाई संपली. त्याने विशाल समुद्रावर राज्य केले, पण मनात संकुचित डबकं तयार झालं. एका बाजूला त्याने ग्रह तारांना प्रदक्षिणा घातला, तर दुसऱ्या बाजूला त्याने त्याच्या संवेदनांनाच ग्रहण लागलं. आम्ही शिवरायांवर लहानपणीपासूनच चांगले संस्कार केले होते. त्यांना माता भगिनींचा आदर करायला शिकवले आणि सांगितले होते की अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय व घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय करू नका, तर त्याची गय करू नका. अशी शिकवण आम्ही शिवबा राजांना दिली. तुम्हाला एक सांगते, वाघाची आई व्हायला काळीज पण वाघिणीचे लागते, तरच ते भल्या भल्यांचे शिर आपल्या पायावर झुकते. मातांनो, तुम्हाला वाटत असेल आपला मुलगा शुभ व्हावा, तर पहिल्यांदा तुम्ही तुमच्यातल्या जिजाऊला जाग केलं पाहिजे. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊचा शुभा झाला. आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊचा शुभा झाला. पती पचंद्र लेखेव परिविष्णू विश्व वंदिता सहस्नो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. या राजमुद्रेप्रमाणे हे स्वराज्य पुन्हा निर्माण व्हावे ही स्त्रींची इच्छा. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामांची, साथ होते आई भवानी व आमची. मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात की जय भवानी,
जय शिवाजी.
म्हणूनच म्हणतात की जय भवानी, बोला छत्रपती शिवाजी महाराज की परत माझ्या पाठीमागे मोठ्याने बोला, बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय शिवाजी. जय. जय.